तर नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत पालकचे भजे आणि कोथिंबीरचे भजे. तर मी येथे दोन प्रकार तुम्हाला दाखवलेले आहे.
तर मंडळी, येथे मी तीन पालकच्या जुडी घेतलेली आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. तर मित्रांनो, अर्धी जुडी मी कोथिंबीरची घेतली होती आणि आता बघा, हा एकदम फ्रेश आणि कवळा असा पालक आहे. तर तुम्ही भजे करणार असाल ना तर अशा पद्धतीने छोट्या जुड्या येतात मार्केटला, त्या घ्यायच्या, खूप जास्त मोठ्या घ्यायच्या नाही, कारण की भजे ना खूप छान लागतात. तर आता मी या जुडी कट करून घेणार आहे आणि छान पद्धतीने आता नीट करून घेणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते पुढे की आपल्याला कसा वापर करायचा आहे पालकचा. तर हे बघा, मी अशा पद्धतीने मागचे दंटन काढून घेतलेले आहे आणि काही पानांना कीड असते तेही काढून घेतलेली आहे. तर तुम्हाला जेवढी लेंथ ठेवायची ना त्या पद्धतीने तुम्ही कट करा. तर हे बघा मित्रांनो, मी अशा पद्धतीने संपूर्ण पालक हा निवडून घेणार आहे आणि छान असा कट्स करून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो मी पालक आणि कोथिंबीर छान अशी निवडून घेतलेली आहे. तर हे बघा मित्रांनो, मी अशा पद्धतीने पालक कट करून घेतलेले आहे आणि आपल्याला एवढे दंटन ठेवायचे आहे. जर तुम्हाला वाटले ना की आणखी छोटे, तर या शा या शेपमध्ये तुम्ही करू शकतात. तर मी थोडे मोठेच ठेवणार आहे, जेणेकरून ते धरताना पण सोपे पडेल आणि तळतानाही सोपे पडेल. आणि हे बघा, कोथिंबीरचे मी अशा पद्धतीने केलेले आहे. तर चला बघूया आता पुढे. तर मित्रांनो, मी इथे दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर मी एक पिंच हळद घेतलेली आहे. हळद मी थोडी कमीच वापरणार आहे, कारण की मी बेसन पिठाचा नॅचरल कलर येऊ देते नेहमी, त्यामुळे. आणि अर्धा चमचालाही कमी जिरं घेतलेला आहे आणि एक पिंच म्हणाल तर अर्धा चमचा मी इथे खायचा सोडा आणि मीठ घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपले हे मसाले काढले गेलेले आहे. आता याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो, आता आपण हे संपूर्ण मसाले या बेसन पिठामध्ये छान असे मिक्स करून घेऊया आणि छान असं सगळीकडे हे मसाले लागायला हवे, मीठ, हळद वगैरे. आणि गरजेनुसार आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तर पाणी येथे बेताने वापरायचं, कारण की जर जास्त पातळ पीठ झालं तर आपले जे भजे असतात, पालकचे असू द्या कोथिंबीरचे, तर ते थोडे फसकतात, त्यासाठी तर तुम्ही ना गरजेनुसार यात पाणी ॲड करा आणि छान असं घट्ट असा डो. तर मित्रांनो, छान असा डो आपण येथे लावून घेऊया. ते बघा मित्रांनो, आपला छान असा डो तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला डो हवा आहे. बघा, एक सरळ रेषेमध्ये पीठ पडायला हवं. तर अशा पद्धतीने आपलं पीठ छान असं
घट्टसर झालं आहे. तर मित्रांनो, मी येथे कढईमध्ये छान असं तेल तापवायला ठेवलेलं आहे. एकीकडे आपलं पीठही तयार झालेलं आहे. आता थोडंसं हातावर पाणी घ्यायचं, कारण की जे बेसन पीठ असतं ते तळाला लागतं आणि एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा, अशा पद्धतीने आपण जेव्हाही कुठलाही पदार्थ तळत असतो बेसन पिठाचा, तर थोडंसं पाणी हाताला लावून घ्यायचं, जेणेकरून पीठ हे सैरसर होतं आणि आपल्याला भजे काढताना सोपे पडतात. अशा पद्धतीने मित्रांनो, आता मी पालकचे पानं घेतलेले आहे, छान असे डीप करून घेणार आहे बेसन पिठामध्ये. तर हे बघा, आणि पाठीमागच्या साईडने छान असे वरच्या शेपमध्ये धरायचे आणि आता हे मी तेलात तळून घेणार आहे. तर मित्रांनो, एकीकडे आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे आणि मी येथे पालकचे भजे ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, तेल थोडंसं हलकंसंच गरम करायचं सुरुवातीला आणि संपूर्ण पालकचे भजे मी याच्यामध्ये आता ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, आपली एक साईड छान अशी झालेली आहे. आता आपण हे पालकचे भजे पलटी मारून घेऊया. तर मित्रांनो, मी दुसऱ्या साईडने पण छान असे पलटी मारून घेतलेले आहे. तो दोन्ही साईडने छान असे अलटी पलटी मारून घ्यायचे आणि छान असे तेलामध्ये खरपूस असे तळू द्यायचे. तर मित्रांनो, आपली एक साईड छान अशी तयार झालेली आहे. आता दुसऱ्या साईडने दोन मिनटं ठेवूया आणि लागलीच यांना हातोशी काढून घेऊया. तर मित्रांनो, हे भजे छान असे तयार झालेले आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर छान असं बघा, अतिशय छान आणि सुंदर झालेले आहे. तुम्ही बघू शकता, कुठेही तेलकट वगैरे झालेले नाहीये, तेलही पिलेले नाहीये. अतिशय सुरेख हे भ-, भजे झालेले आहे. आणि ट्रस्ट मी मित्रांनो, इतके सुरेख हे भजे होतात ना पालकचे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि अशा पद्धतीने तर आवर्जून करून बघा, तो खूप सुरेख. हे बघा किती छान याला कलर सुटलेला आहे, रंग खूप छान आलेला आहे.
चला तर मित्रांनो, आता कोथिंबीरचे भजे तयार करून घेऊया. तर मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि तुम्हाला ज्या शेपमध्ये दंठण हवे त्या शेपमध्ये कटिंग करून घ्यायची. ते बघा मित्रांनो, मी छान असे डीप फ्राय केलेले आहे आणि आता असं हाताने आणि अशा पद्धतीने छान असे तेलामध्ये हे सोडायचे आहे. तर हे बघा, मी असे लांबसकट तेलामध्ये सोडून घेणार आहे. ज्या पद्धतीने आपण मिरचीचे भजे तळतो अगदी त्या पद्धतीनेच तुम्ही इथे कोथिंबीरचे भजे किंवा पालकचे भजे तळून घ्यायचे. आणि पालकचे भजे असू द्या का कोथिंबीरचे भजे असू द्या, इतके सुरेख हे होतात जर तुम्ही या पद्धतीने केले तर. तर मी एक एक यामध्ये ॲड करून घेणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपले पालकचे भजे आणि कोथिंबीरचे भजे तयार झालेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नवीन अशा एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.